नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की ऊस तोडणी यंत्रासाठी म्हणजेच की ऊस तोडणी यंत्र ट्रॅक्टर, तर यासाठी तुम्हाला या ठिकाणी अनुदान मिळणार आहे. तर अनुदान या अनुदान योजनेच्या अंतर्गत दिले जाणार आहे. यासाठी कोणते कोणते कागदपत्र लागणार आहे व अर्ज कशा पद्धतीने करायचा या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला पुढे देखील मिळत राहतील. पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वप्रथम आपण जो अर्ज आहे या ऑनलाईन करायचा आहे, तो अर्ज ऑनलाईन पोर्टलवरती अर्ज तुम्हाला करताना तेवीस रुपये अर्ज शुल्क म्हणजे शुल्क लागणार आहे. ऑनलाईन भरावायची आहे फॉर्म, म्हणजेच की तुम्हाला फक्त आणि फक्त तेवीस रुपयामध्ये यासाठी तुम्हाला अर्ज करू शकणार आहे. वैयक्तिक शेतकरी उद्योजक एका कुटुंबातील एका व्यक्तीस एकदाच लाभ दिला जाणार आहे. फक्त ऊस तोडणे यंत्रचा लाभ दिला जाणार आहे. म्हणजेच की तुम्ही एका कुटुंबात दोघं जण अर्ज केलं तर मान्य केलं जाणार नाही. फक्त कुटुंबातील एकाच व्यक्तीला योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. सहकारी संस्था, शेतकरी उत्पादन संस्था म्हणजेच की पी सारी एफ पी ओ यांना एका संस्थे एकाच ऊस तोडणी यंत्राचा अनुदानासाठी दिले जाईल. त्याचप्रमाणे सहकारी व खाजगी साखर कारखान्यांना प्रत्येक जास्तीत जास्त तीन ऊस तोडणी यंत्र अनुदान इथं दिले जाणार आहे. यामध्ये आवश्यक कागदपत्रांची आहे, म्हणजेच की आवश्यक कागदपत्र यामध्ये अर्जदार महाराष्ट्राचा मूळचा रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्जदार हा शेतकरी असणे आवश्यक आहे. तर तुम्हाला अर्ज करून घ्यायचा आहे. म्हणजेच की या योजनेच्या काही नियम व अटी या शर्ती आहेत की फक्त महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांनाच योजनेचा लाभ ठिकाणी मिळणार आहे. महाराष्ट्र राज्याबाहेरील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. ज्या कारखान्यांना कार्यक्षेत्रामध्ये ऊस तोडणी काम केले जाणार आहे अशा अर्जासोबत कारखान्यांसोबत सहमतीपत्र आवश्यक आहे व तिथून सहमतीपत्र कारखान्यांचे व्यक्ती अंतर्गत लाभार्थी ऊस तोडणी यांचा वापर प्रत्येक कारखान्यांना क्षेत्रातील पूर्ण ऊस तोडणीपर्यंत संपेपर्यंत बंधनकारक आहे. म्हणजेच की यामध्ये अटी शर्ती ज्या आहे त्या आपण बघितलेल्या आहे. व यानंतर पुढील जे बघणार आहोत की यामध्ये आवश्यक कागदपत्रे कोणते कोणते लागणार आहे आपण या ठिकाणी बघणार आहोत. आधार कार्ड तुमचे लागणार आहे, नंतर रहिवासी दाखला, रेशन कार्ड, बँकेचं पासबुक, मोबाईल वगैरे number, email I D, photo सात बारा आठ हो, प्रतिज्ञापत्र, ऊस तोडणी कनेक्शन जे तुम्हाला ऊस तोडी यंत्राचे कोटेशन तुम्हाला इथे लागणार आहे, प्रमाणपत्र सुद्धा इथे लागणार आहे. त्याचप्रमाणे सहकारी व खाजगी कारखाने, शेती सहकारी संस्था, शेतकरी उत्पादन एफ पी ओ यांचे बाबीत नोंदणी प्रमाणपत्र, संस्थेचे बँकेचे नाव, पासबुकची प्रत इत्यादी तुम्हाला डॉक्युमेंट इथे लागणार आहे. तुम्हाला म्हणजेच की महाडीबीटीच्या पोर्टलवरती अर्ज करायचा आहे. म्हणजेच की तुम्हाला यासाठी तुम्हाला फार्मर I D सुद्धा लागणार आहे. धन्यवाद.